नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय स्तरावर कापसाच्या साठ्यात सातत्याने होणाऱ्या घटीच्या परिणामी मागणी वाढल्याने सध्या कापसाच्या दरात तेजी अनुभवली जात आहे. शेतकऱ्यांनी देखील बाजारावर लक्ष ठेवत कापूस विक्रीचा निर्णय घ्यावा असा सल्ला या क्षेत्रातील विपणन तज्ज्ञांनी दिला आहे. तर आज अमरावती या ठिकाणी कमीत कमी 7100 रुपये तर जास्तीत जास्त 7200 रुपये भाव होता. तर भद्रावतीमध्ये कमीत कमी 6400 रुपये तर जास्तीत जास्त 7200 रुपये भाव होता. अकोला या ठिकाणी कमीत कमी 7500 रुपये तर जास्तीत जास्त 7850 रुपये भाव होता. तर उमरेड या ठिकाणी कमीत कमी 6900 रुपये तर जास्तीत जास्त 7300 रुपये भाव होता. मानवत या ठिकाणी कमीत कमी 6700 रुपये तर जास्तीत जास्त 7725 रुपये भाव होता. तर वरोरा या ठिकाणी कमीत कमी 6000 रुपये तर जास्तीत जास्त 7400 रुपये भाव होता. हिंगणा या ठिकाणी कमीत कमी 6556 रुपये तर जास्तीत जास्त 7100 रुपये भाव होता. सिंधी सेलू या ठिकाणी कमीत कमी 6650 रुपये तर जास्तीत जास्त 7600 रुपये भाव होता. फुलंब्री या ठिकाणी कमीत कमी 6750 रुपये तर जास्तीत जास्त 7200 रुपये भाव होता. अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी कमीत कमी 7200 रुपये तर जास्तीत जास्त 8000 रुपये भाव होता. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजारभाव. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे बाजारभाव, शेतीविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.